लेकराचा आजार बरा करतो म्हणून गंगाखेड शहरातील माणिक घरजाडे याच्याकडून 4 लाख रुपये घेऊन त्याची फसवणूक केल्याचे आढळून आले. लेकराचा आजार बरा करतो म्हणून भोंदू बाबाने हे पैसे उकळले. त्या भोंदू बाबावर गंगाखेड पोलिसांनी अंधश्रद्धा निर्मूलन अंतर्गत गुन्हा दाखल केला असून हा गुन्हा दाखल केल्याने अंधश्रद्धा निर्मूलन समिती याच्या पदाधिकाऱ्यांनी पोलीस निरीक्षक दीपक कुमार वाघमारे यांचे अभिनंदन केले. यावेळी विलासराव जंगले, अप्पाराव मरताडे, प्राचार्य विठ्ठल घुले, सूर्यमाला मोतीपवळे, रेणू जोगदंड, निर्मला भालके, रोहिदास लांडगे, प्रकाश शिंगाडे, राहुल गायकवाड, राजेश समुद्रे, वैष्णावरदेव पवार, संजय साळवे उपस्थित होते.
आज महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती गंगाखेड आणि जिल्ह्यातील सर्व पदाधिकाऱ्यांनी पोलीस स्टेशन गंगाखेडला भेट देऊन इथले PI Waghmare साहेबांचं अभिनंदन करण्यासाठी आलो होतो. ते यासाठी की 2 दिवसापूर्वी इथं माणिक घरजाळे म्हणून जे आहेत त्यांच्या मुलाला आजार नीट करतो, त्यांच्यावर काळी जादू झालेली आहे असं म्हणून सुलतानपूरच्या बाजूला लोणारमधल्या एका भोंदूबुवानं त्यांना फसवलेलं आहे आणि 4.5-5 लाख रुपये त्यांच्याकडून त्यांनी ऑनलाईन पद्धतीनं उकळलेले आहेत. तर तो गुन्हा दाखल करण्यासाठी आम्ही याच्यापूर्वी पोलीस स्टेशनला आलो होतो, परंतु तो गुन्हा दाखल झालेला आहे आणि त्याचं अभिनंदन करावं इथल्या साहेबांचं, इथल्या PI साहेबांचं, इथल्या पोलीस स्टेशनचं. म्हणून आज महाराष्ट्रामधले सगळे जे मुख्य पदाधिकारी आहेत, आम्ही परभणी जिल्ह्यामधला मी प्राचार्य डॉक्टर विठ्ठल घुले असतील किंवा विलासराव जंगले आहेत, माझ्या बाजूला ही सगळी जी काही आमची मंडळी जी आहे ही सगळी मंडळी या ठिकाणी आलेली आहेत, शाखेची माणसं आहेत. आणि प्रामुख्यानं अशा परभणीमध्ये अनेक प्रकार झालेले आहे. उखळद या ठिकाणी सुद्धा एक अशाच पद्धतीचं मोमेडियन व्यक्ती आहेत, त्यांचेसुद्धा 4-5 लाख रुपयाला त्याच ठिकाणी सुलतानपूरच्या बाजूला अशा पद्धतीच्या टोळीच सक्रिय आहे आणि जी या लोकांच्या भावनेचा, लोकांच्या मनोरुग्ण नातेवाईकांचा फायदा घेतात आणि त्यांना अशा पद्धतीनं फसवतात. असे परभणीमध्ये अनेक प्रकार झालेत, महाराष्ट्रामध्ये अनेक प्रकार झालेत, मराठवाड्यात अनेक प्रकार झाले, पण काही लोक बोलतात, काही लोक बोलत नाहीत आणि बऱ्याच लोकांकडे याचा पुरावा नसतो. परंतु माणिक घरजाळे जे आहेत यांच्याकडे पुरावे होते, त्यांनी ह्याची रेकॉर्डिंग केली होती, याला पैसे ऑनलाईन दिले होते, म्हणून याच्यावर इथं गुन्हा दाखल झालेला आहे. परंतु अशा पद्धतीनं कोणीही असे बुवा बाबा कोणालाही चमत्कार करता येत नाही. मानसिक रुग्ण आहे त्याचा हे लोक भोंदूबुवा गैरफायदा घेतात, याला बळी पडू नये अशा पद्धतीचे महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या वतीनं मी सर्व जनतेला आवाहन करतो, विनंती करतो. आणि असं जर कोणी भोंदूबुवा गेला तर त्याचे सगळे रेकॉर्डिंग ठेवा, म्हणजे जेणेकरून भविष्यात जर कधी असं फसलं कोणी फसणार नाही, पण फसलात तर कमीत कमी पोलीस स्टेशनला त्याचा गुन्हा तरी दाखल करता येईल, एवढं तरी कृपया करावं अशा पद्धतीची विनंती करतो.
Loknayak news.